नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Sadhi Mansa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता निरुपमाचं सत्य घरच्यांसमोर आलेलं असतं, त्यामुळे सुधाकर तिला जाब विचारतो आणि त्यानंतर तो म्हणतो, आज घर घाण ठेवलं माझं माझं म्हणून उद्या मला सुद्धा घाण ठेवशील. आणि त्यानंतर मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सुजित कुमार म्हणतो की आता तुम्ही लोकांनी या पेपरवर सह्या करा, तर तेव्हाच मी यांना इथून जाऊ देईन. दुसरीकडे सत्या म्हणतो, तुम्हाला हिला इथं ठेवून घ्यायचं तर ठेवून घ्या, पण मी काही सही करणार नाही. आणि असं म्हटल्यावर सुजित कुमार म्हणतो, ठीक आहे, मग माझे पैसे आत्ताच्या आत्ता सगळ्यांनी इथं द्या, नाहीतर मी इथून कोणालाच बाहेर पडू देणार नाही. दुसरीकडे मात्र आता येणाऱ्या आठ मार्चच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र घरामध्ये वादविवाद सुरू होतो आणि इकडे निरुपमा घरामध्ये म्हणते, मी ते पैसे घेऊन सगळे देविकाला दिलेले आहे. त्यामुळे आता लगेचच सत्या म्हणतो, मग टाक आमचे पैसे. आणि तेव्हा मात्र आता लगेच पंकजमध्ये पडतो, माझ्या बायकोला काही बोलायचं नाही. आणि त्यामुळे आता दोघे भावाभावांमध्ये खूप मारामाऱ्या होतात आणि आता त्यांच्या बायका त्यांना सावरण्याचा प्रयत्न करतात. मध्ये निरुपमा पण पडते. इकडे मात्र आता सुधाकरची तब्येत खूपच खालावते. तो सगळ्यांना आवाज देऊ लागतो. हे सगळं भांडणं बघून त्याला खूप त्रास होतो आणि आता मात्र तो जोरातच कोसळतो. आणि इकडे मीरा मात्र बाबा म्हणून जोरात आवाज देते आणि आता सत्या सुद्धा मात्र खूपच घाबरतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.